छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. विदर्भाचे नंदनवन, छोटा काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिखलदरामध्ये जुगाराचा धंदा जोरात सुरू आहे. देश विदेशातील पर्यटकांसाठी प्रसिद्ध असलेल्या या ठिकाणी काही बाहेरून आलेले जुगाराचे व्यसनी स्थानिक युवक आणि मुलांचे भविष्य खराब करण्याचे काम जोरात सुरू आहे. पंचबोल पॉईंटवर पोलिसांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करून उघडपणे जुगार खेळला जातोय, ज्यामुळे युवक, मुले आणि वृद्ध यांचा बळी ठरतोय. स्थानिक जनतेची मागणी आहे की वन विभाग आणि पोलीस प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं आणि जुगाऱ्यांवर कारवाई करावी. प्रश्न उपस्थित होतोय की संबंधित विभाग जुगाऱ्यांवर कारवाई करेल की नाही आणि जुगाराच्या व्यसनांमुळे अनेकांचे घर उद्ध्वस्त होण्यापूर्वी ठोस पाऊल संबंधित विभाग उचलेल का? या जुगारी यांच्यावर कारवाई होईल का? हे प्रश्नचिन्ह आताही स्थानिकांच्या मनात उपस्थित आहे. प्रशासन या प्रकरणामध्ये कोणते पाऊल उचलतंय हे पाहणं आता बाकी आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.